घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सांगली पाटबंधारे विभागाचे तुघलकी फरमान अखेर मागे. कृष्णा नदीत पाणी कमी असल्यामुळे दिनांक अठरा ते एकवीस फेब्रुवारी या चार दिवसांच्या कालावधीत उपसाबंदी आदेश सांगली पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी काढला होता. या आदेशावर सामाजिक संघटना, शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यानंतर लगेच दुपारी उपसाबंदी आदेश पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी मागे घेतला. सध्या टेंभू, ताकारी व म्हैसाळ योजनेचे रब्बी हंगामासाठी आवर्तनं सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सांगली पाटबंधारे मंडळाच्या कार्यालयात बैठक झाली. या बैठकीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाल्याने नदीमध्ये उपसा बंद करण्याचा निर्णय झाला होता. या बैठकीनंतर दिनांक अठरा ते दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत कृष्णा नदीवरील उपसाबंदी आदेश सांगली पाटबंधारे विभागाचे उपअधीक्षक अभियंता यांच्या सहीने दिले होते. या आदेशात म्हटले की कोयना धरणापासून ते टेंभू बॅरेज व कृष्णा नदीच्या काठापासून ते हरिपूरपर्यंत नदीवरील उपसाबंदी लावणे आवश्यक आहे. नदी उपसाबंदी लावल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होईल व पिण्याच्या पाण्याची टंचाई कमी होईल असे म्हटले होते. पाटबंधारे विभागाच्या या भूमिकेवर सामाजिक संघटना आणि शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यानंतर लगेच सांगली पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी दुपारी कृष्णा नदीवरील उपसाबंदी आदेश रद्द केल्याचे पत्र काढले.